हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी काही करणार आहे इंटरेस्टिंग, खूप जास्त इंटरेस्टिंग. तुम्ही हे कधी बघितलं नसेल. तर मी आज बनणार आहे एका तासासाठी zomato delivery partner. तर मी आज एका तासासाठी गिग बुक केलेली आहे आणि मी रेस्टॉरंटच्या साईडलाच उभी आहे. इथे जवळपास पाचशे मीटरमध्ये खूप सारे रेस्टॉरंट आहे. मला कोणती ना कोणती ऑर्डर नक्कीच मिळेल. ऑर्डर येण्यासाठी मी थोडंसं आणखी रेस्टॉरंटजवळ जायचा प्रयत्न करत आहे. मध्ये थोडीशी फायनान्शियल प्रॉब्लेम चालू होते, तर मी थोड्या दिवसासाठी zomato join केलं होतं. फायनली मला मिळालेली आहे एक ऑर्डर. मी ती ॲक्सेप्ट केली आहे आणि मला लोकेशन माहिती असल्यामुळे मी मला काही गरज नव्हती मॅप बघायची, तरी पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला, मी रेडी होते हेल्मेट घालून आणि निघाले पुढे. मला ऑर्डर मिळालेली पिझ्झा हटची आणि जे आहे फक्त दोनशे मीटरवरती आणि मला लोकेशन माहिती आहे. माझ्या घराजवळचाच हा एरिया आहे, तर मला इथलं सगळं काही माहिती आहे. आज मी पैशासाठी नाही काम करत आहे झोमॅटोवरती, तर मला काही हेक्टिक आणि काही टेन्शन असं काहीच वाटत नाही आहे. मज्जा येते आहे. मी आता पोहोचलेले आहे पिकअप लोकेशनवरती. रीच लोकेशनला मी स्वॅप केलेलं आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते पिझ्झा हटमधून काय ऑर्डर केलं आहे आणि कशी प्रोसिजर असते सगळी. हा आहे माझा ऑर्डर नंबर आणि लास्टचे जे फोर डिजिट असतात ते त्यांना सांगावं लागतात. आले आले माझी ऑर्डर रेडी नव्हती, नंतर रेडी झाली. आता मी करत आहे ऑर्डर पिक. ऑर्डर पिक केल्यानंतर मी कस्टमरचं जे मॅप लोकेशन जे दिलेलं आहे ते मी चालू केलेलं आहे आणि हे आहे ते पार्सल. हे पार्सल मला डिलिव्हर करायचं आहे मोरेवस्तीमध्ये, ते आहे दीड किलोमीटरवरती. मी पार्सल हे असं ठेवलेलं आहे. माझी ज्युपिटर आहे, तर मला चांगलं स्पेस मिळतो पार्सल ठेवायला. इथे चौकामध्ये थोडीशी ट्रॅफिक होतं, तोपर्यंत मी माझा थोडासा सेल्फी व्हिडिओ घेते. मॅपमध्ये जिथून रस्ता दाखवते तिथून तर असं बंद आहे, तुम्ही बघू शकता. गुगल मॅपचा हाच प्रॉब्लेम आहे. फायनली मी लोकेशनवरती पोहोचलेले आणि कस्टमरचा कॉल आला, त्यांना हँडओव्हर केलं आणि मी निघाले त्यांना स्टार्स देऊन. आता तिथं तो रेसिडेन्शियल एरिया होता, तिथं ऑर्डर मिळणार नव्हती, तर मी थोडंसं पुढं आले चौकामध्ये आणि तिथे वेट करत आहे. मी डिलिव्हरी गिग बुक केली होती पाच ते सहा ह्या टायमिंगमध्ये. आता जवळजवळ पाच चाळीस झालेले आहे, तरी मी फक्त आत्तापर्यंत एकच डिलिव्हर्ड केलेले आहे. इतका वेळ जाऊन पण मला आणखी ऑर्डर आलेली नाही आहे. या रेस्टॉरंटजवळ भरपूर ऑर्डर मिळतात, तर मी इथे आलेले आहे आणि वेट करतायत माझ्यासारखे आणखी zomato delivery partner. माझ्यासारखेच तिथं वेट करत बसलेले चार पाच डिलिव्हरी पार्टनर होते. आणखी काही ऑर्डर आलेली नाही, मी वेटच करत आहे.
आम्ही
इथंच वेट करत बसलेलो आहे आणि आम्हाला एकही ऑर्डर आली नाही. आणि आमच्या मागून एक डिलिव्हरी पार्टनर आले दादा आणि त्यांना ऑर्डर मिळाली, ते गेले पिक करून. आता माझा गिगचा टाईम संपलेला आहे आणि मी आत्तापर्यंत डिलिव्हर्ड केलेले फक्त एक पार्सल. आता सहा वाजलेले आहे, माझा गिगचा टाईम संपलेला आहे आणि तुम्हाला दाखवते की गिग कशा बुक करायच्या. तर पंचवीस तारखेसाठी बघा हे पुढचे स्लॉट आहे टायमिंग, पण आपल्याला काहीच करायचं नाही आहे, तर आपण ऑफ करत आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी इंटरेस्टिंग तुम्हाला दाखवल. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते.